शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा नवीन विद्यार्थ्यांनी. अतिशय महत्त्वाची माहिती असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली असणारी. काल जी बातमी आली त्या बातमीतली जी काही सत्यता असेल किंवा सगळीकडे जे काही पसरलं त्याबद्दलची जी काही सत्यता असेल ती सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित नीट पाहायचा आणि नवीन जे विद्यार्थी त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police bharti गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र police bharti ऑक्टोबरमध्ये 2025च्या ऑक्टोबरला महाराष्ट्र police bharti होणार आणि 10,000 पदांची भरती प्रक्रिया होणार आणि SRPF ला सर्वाधिक जागा असणार आणि 1000 रुपये फी घेणार. आणि म्हणजे नक्की काय बुवा, बातमी खरी का खोटी लक्षामध्ये संपूर्ण व्हिडिओ पहा. मोजून 5-6 मिनिटाचा व्हिडिओ असेल पण एकदम परफेक्ट माहिती देणार असेल. ऍक्च्युली सिच्युएशन अशी आहे, भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात जास्त संख्या जर असेल सरळ सेवा असेल किंवा म्हणजे स्पर्धा परीक्षेत तर ती पोलीस भरतीची. आणि पोलीस भरतीचा क्राऊड पण मोठा आहे, फॉर्म पण जागा पण जास्त येतात आणि त्याच्या तुलनेत फॉर्म पण तेवढे जास्त येतात. आता हे काय झालं, ही बातमी कुठेतरी एडिट केली, काहीतरी झालं, कुठं काही परिपत्रक आलंय का शासनाचं? बरं, सगळ्यात महत्वाचं, काही महाशयांनी असे व्हिडिओ बनवलेत या वेळेसपासून 1000 रुपये चलवणार. मला एक सांगा, कोणती परीक्षा अशी रात्री दादांनो का ज्याचं 1000 रुपये चलन आधी घोषित करतात? परीक्षेची डेट फिक्स नाही, परीक्षेचं शेड्यूल फिक्स नाही, परीक्षेच्या जागा फिक्स नाही आणि परीक्षेचं चलन बरं फिक्स झालं 1000 रुपये. 1000 रुपये चलन कोणते घेतात? जे TCS IBPS घेतात ते 1000 रुपये चलन घेतात. ते सुद्धा अगोदर चलन घोषित नाही करते किती, ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस कळतं का चलन किती. म्हणजे हे सरळ सरळ, म्हणजे मी कोणावरती हे नाही करत आहे, पण एक सांगतो, तुम्ही जे काही मला स्क्रीनशॉट पाठवलं, मी खरं तर तुम्हाला माहिती 20 दिवस झाले, 15 ते 20 दिवस झाले मी पोलीस भरतीचे काही अपडेटवरती व्हिडिओ टाकलेला नव्हता. का? कारण का काही प्रॉपर अपडेट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, वयवाढीसाठी झुंजणारे जे विद्यार्थी आहेत, आमचे मुकुल भाऊ असन, पुण्यातले संदेश असन, मग मुकेश असन, रमेश, काय बरेच पोर आहेत, ते जे मुलं आहेत सगळेजण, ते मुलं त्या दिवशी याच्यात होते, मुंबईत मंत्रालयात होते. ज्या ठिकाणाहून हे बाहेर पेपराला बातम्या इकडं तिकडं ह्यापेक्षा ज्या ठिकाणाहून तुमची भरती निघते डायरेक्ट, ज्या ठिकाणाहून तुमची जाहिरात आउट व्हायची नोटीस माजन किंवा ऑर्डर आदेश सगळं निघतं, त्या ठिकाणाहून जाऊन आल्यात. त्या ठिकाणी त्यांनी पाहिले सगळ्यात जास्त जागा कुठं असतील किंवा किती जागांची भरती होऊ शकते किंवा त्या ठिकाणच्या सचिवांनी काय काय सांगितलेलं आहे, भरतीची कशी प्रक्रिया असणार. हे काय आलं मध्ये 10,000, कोण म्हणलं 10,000 पदांची, 15,000ची होऊ शकते भरती, असं काय नाही. त्याच्यानंतर 1000 रुपये चलन कसं काय? आजपर्यंत गृह विभागाने कधी 1000 रुपये चलन घेतलंय का? 1000 रुपये चलन घेतलंय गृह विभागाने. आता बऱ्याच जणांचे मी बघितलं, कोणी इन्स्टाला, कोणी फेसबुकला, कोणी व्हॉट्सअपला, कोणी युट्यूबला, का 1000 रुपये चलन होणार? का होणार 1000 रुपये चलन? भरती TCS IBPS कडे द्यायची का 1000 रुपये चलन व्हायला? काही नाही, सरळ सरळ सोपं खोटे. कोणतीही भरतीच्या अगोदर असं नाही सांगितलं जात. हा, निदान असं सांगितलं असतं, जाहिरात ह्या तारखेला सुटन, एवढ्या जागा असतील, त्याला एवढ्या जागा असतील, हे बाजूला, आणि 1000 रुपये चलन. 1000 रुपये चलनचा काही संबंध नाही. 1000 रुपये चलन हे युट्यूब आपलं IBPS आणि TCS ला घेतलं जातं 1000 आणि 900. इथे काय 1000 रुपये चलनाचा विषय येत नाही, म्हणजे आतापर्यंत तर नाही काय. हा, पुढे जर त्यांनी काही पुढे जाऊन बदल केला, जर ते म्हणले का भाऊ एकच फॉर्म आहे, सिंगल फॉर्म आहे, मग सिंगल फॉर्म भरायचं म्हणून 1000 रुपये घ्यायचे मुलांना, मग असं काय होईल तरी पुढचं पुढं. पण सध्याच्या घडीला सांगतो 1000 रुपयाचा अजिबात विचार करू नका, असं काही नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फॉर्म फक्त आपल्याला एकच फॉर्म भरता येणार आहे, एकापेक्षा जास्त फॉर्म भरता येणार नाही. आणि 10,000 पदांची भरती प्रक्रिया तुम्हाला माहीत असेल का एका पेपरला आलो होता, आता सप्टेंबरमध्ये होणार, आता लगेच न्यूजला आला ऑक्टोबरमध्ये होणार. तुम्ही थोडा दिवस थांबा, थोडा दिवस थांबा, लगेच बातम्या पुढे पोस्टपोन होत चालतील, त्या बातम्यांची डेट परत पुढे पोस्टपोन होत चालन, महिने पोस्टपोन होत चालन. मात्र मी तुम्हाला जी माहिती देईन मित्रांनो, ज्यावेळेस माहिती देईन ती पुराव्यानिशी आणि अधिकृतपणे खात्रीशीर माहिती देईन का याच दिवशी याच तारखेला फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि याच वेळेला तुमचे फॉर्म भरले जातील आणि एवढ्या जागा असतील. आजच घोषित करून सांगतो मला, SRPF ला जागा बऱ्यापैकी असणार आहे. भरती किती हजाराची होऊ द्या, पण जेवढी काय भरती होईल त्याच्यापैकी पर्सेंटेज बाय कोटा SRPF ला जास्त जागा असणार आहे, लक्षात ठेवा. लक्षामध्ये SRPF ला जागा चांगल्या असणार आहे. भरती प्रक्रिया मित्रांनो मी तुम्हाला वारंवार सांगत असतो का आता ग्राउंड जे आहे, आता पावसाळ्याचे दिवस आहे, ग्राउंडला बऱ्याच विद्यार्थ्यांना आता आपल्याला डिस्टर्ब होणार आहे, त्याच्यामुळे अभ्यास आणि ग्राउंड याची व्यवस्थित सांगड घालून आपली तयारी जोरदार वेळेत चालू ठेवा. भरती कधी निघू द्या, भरती होणार आहे यात काही शंका नाही. फक्त जे विद्यार्थी वयवाढीसाठी प्रयत्न करताय, वयवाढ होण्यासाठी प्रयत्न करताय, त्या विद्यार्थ्यांनाही कुठेतरी एवढे दिवस झाले, 2-3 वर्ष झाले त्यांनी प्रयत्न केले, त्यांनाही कुठेतरी काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. या तुलनेतून विद्यार्थ्यांचे प्रयत्न चालू आहे. आजही तुम्हाला सांगतो, काल परवा तेरवा काय असेल ते, जेवढ्या जेवढ्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना निवेदन दिलेत, हे फक्त आणि फक्त जे वयवाले विद्यार्थी आहेत आमच्या ग्रुपमधले असतील, टीममधले सगळे, तेच विद्यार्थी देतात, बाकी कोणीच देत नाही. आलं लक्षामध्ये. आणि मुंबईला आत्ताच मुकुल आणि त्यांची टीम जाऊन आलेली आहे. भरती कधी होणार आहे, भरतीच्या जागा किती असणार आहेत, SRPF ला जागा किती आहेत, हे सगळ्या गोष्टी ठाऊक असतात. फक्त कसं राहतं का काही माहिती ही गोपनीय असते, सगळी माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगता येत नाही, नाहीतर सगळं माहिती आहे का किती काय होणार असं. त्याच्यामुळे ह्या याच्यावरती जास्त काही ट्रस्ट ठेवू नका किंवा हे नका. मग तुम्ही लगेच लॉजिक लावून बसले, जुलै ऑगस्ट सप्टेंबर 3च महिने राहिले, 90 दिवस राहिले, एवढे रविवार गेले, एवढे शनिवार गेले, एवढ्या सुट्ट्या गेल्या, दिवाळी गेली, हे गेलं, गणपती गेले, राहिलेच किती दिवस, 25 दिवस राहिले सगळे भरतील तो हातात मध्ये. असं काही लोड घेऊ नका, भरती निघणार आहे, त्यात काय वाद नाही, छोटी राहणार आहे, जागा काही इतक्या नाही, पण जागा बऱ्यापैकी राहतील, 10,000 राहतील प्लसच राहतील, काळजी नका करू. 10,000 प्लस जागांची भरती या ठिकाणी निघू शकते 12.5 किंवा 15.5च्या दरम्यान. कारण का जे काही ग्राउंड लेवलचे रिपोर्ट असतात हे सचिव लेवलच्या लोकांकडून भेटत असतात, त्याच्यामुळे काही लोड नाही घेऊ. बऱ्याच जणांनी, मी हा व्हिडिओ बनवणार नव्हतो खरं तर, पण हा व्हिडिओ बनवायची वेळ कशामुळे आली मला, कारण तुम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे स्क्रीनशॉट वगैरे मला पाठवलेत भरपूर जणांनी. आणि जे नवीन विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करा ह्या वर्षीपासून नवीन, त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी तुम्हाला देत असतो. इथून पुढेही पोलीस भरती संदर्भातले अशीच महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती रोजच्या रोजच्या वेळेला तुम्हाला येत जाईल.
आणि जे नवीन विद्यार्थी त्यांनी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्या ठिकाणाहून जाऊन मला मेसेज करा, जेणेकरून तुम्ही police bharti संदर्भातल्या रोजच्या अपडेटमध्ये माझ्यासोबत जोडले जाल. आणि कोणतीच माहिती जर मिस व्हायची नसेल police bharti संदर्भातली, आपल्याकडून कुठलीही अधिकृत माहिती मिस करायची नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की त्यामधून तुम्हाला कोणतीच माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि लक्षात ठेवा 1000 रुपये फी. आणि लक्षात ठेवा पोलीस भरतीची जी आहे काल जे आलं त्याच्यावरती लोड घेऊ नका, 10,000 पेक्षा जास्त जागा असणार त्यात काही शंका नाही. जाहिरात लगेच चान्सेस नाही, आली तर त्या महिन्याच्या आधी येऊ शकते किंवा नंतर होऊ शकते, पण त्या महिन्यात सप्टेंबरमध्ये पण जाहिरात येऊ शकते. आता चाललंय एवढा जुलै महिना थोडा हे जरा, जर जुलैमध्ये जर जाहिरात आली नाही किंवा जुलैमध्ये जर काही हालचाली झाल्या नाही तर लगेच, आणि मी त्याच्यामुळं जास्त अपडेट देत नाही, कारण काय होतं मुलं डिस्टर्ब होतात आणि हे होतात. मग पण आजही नव्हतो करणार व्हिडिओ, पण इतके फोन आणि मेसेज मग म्हणलं टाका करून टाका. आणि मग आता तुम्हाला एकच सांगतो, आता याच्यावरती कोणी कमेंट्स कॉल SMS करू नका ह्या विषयासंदर्भात. अभ्यास आणि ग्राउंड चालू ठेवा. ह्या मंथच्या एंडिंगपर्यंत किंवा 25 जुलै 20 जुलैपर्यंत काहीतरी खात्रीशीर अपडेट अधिकृत माहिती येईलच आणि मी तुम्हाला ती नक्की देईल. आणि लक्षामध्ये तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल police bharti गुरु हारदे सर. आणि नवीन विद्यार्थी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.